आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
विविध प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल असलेल्या गजानन तौर यांची नुकतीच हत्या करण्यात आली आहे. गजानन तौर यांच्या हत्येची सीआयडीमार्फत चौकशी करावी अशी मागणी तौर समर्थकांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
आमची मागणी अशी आहे की जे गजूभाऊ तौर हे एक समाजसेवक होते, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतः हातामध्ये शस्त्र घेतलं असेल आम्ही म्हणतो, परंतु त्यांनी गोरगरीब समा समाजाचं काम केलेलं आहे, गोरगरीब समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. कुठं जर माता भगिनावर महिलावर जर जिथं जिथं अन्याय होत होता त्या त्या ठिकाणी ते धावून आलेले आहेत. आणि अशा गजूभाऊला ज्या मारेकऱ्यांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला करून त्यांची हत्या केली, त्यात आमचं असं म्हणणं आहे की ते मारेकरी अतिशय छोटे आहेत, परंतु त्या मारेकऱ्यामागं कोणीतरी एक मोठा हात आहे. त्यांनी पाईपलाईनचे मंठा तिकडल्या साईडचे काही कोटीचे कामं घेतलेले होते. ज्या लोकांनी ते पाहिलं, गजूभाऊनी त्याचं माहितीच्या अधिकारात ते सगळं पाठ मागून घेतलं आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. आणि म्हणून गजूभाऊच्या मृत्यूवर आमची शंका अशी आहे, ज्या मारेकऱ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला याच्यापेक्षा त्या त्यांच्या पाठीमागं कोण हात आहेत, कोणाच्या हाताने आशीर्वादाने तो भ्याड हल्ला झाला आणि आमच्या गजूभाऊचा निर्घृण हत्या झालेली आहे. आणि म्हणून या तपासामध्ये पारदर्शकता यावी, हा तपास सीबीआयकडे जावा, सीआयडीकडे जावा आणि त्यामध्ये पारदर्शकता येऊन खरा गुन्हेगार कोण आहे, खरा आरोपी कोण आहे, पडद्यामागचा गुन्हेगार कोण आहे हे कळावं, एवढी आमची अपेक्षा आहे. याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे.
काय नाव आहे तुमचं?
मी संजय सोनाजी वाल्हेकर, मी नेवासा तालुक्यातून आलेलो आहे.
तुमचं या गजूभाऊशी काय रिलेशन आहे?
काही रिलेशन नाही, गोरगरीब लोकांचे कामं करणारा माणूस होता. आमच्या लोकांकडून, गोरगरीब लोकांकडून त्यांची माहिती मिळत होती आणि म्हणून जाणीवपूर्वक आम्ही गजूभाऊच्या भेटीला आलो असता हे सगळा प्रकार आमच्या लक्षात आला, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाच्या भेटीला आलेलो आहे.
आज कोण कोण आहे तुमच्यासोबत कलेक्टर साहेबांना भेट देताना?
कलेक्टर साहेबांना भेट देताना आमच्याबरोबर रेखा तौर आहेत, बाकी इतर महिला आहेत, जोशी मॅडम आहेत, इतर सर्व माणसं आहेत. आता बाकीचे सर्वांचे नावं काय मला एवढे माहिती.